हॅलो हॅलो. वंदन करीतो शारदे माते आई तुला, वंदन करीतो शारदे माते आई तुला, वंदन करीतो
माते आई तुला, वंदन करीतो शारदे माते आई तुला.
तुझे पायी मागणी तव चरणी विनवणी शारदे,
वंदन करीतो शारदे माते आई तुला, वंदन करीतो शारदे माते आई तुला.
पहिल्या वंदना करीतो आम्ही गणराया देवाना,
वंदन करीतो शारदे माते आई तुला, वंदन करीतो शारदे माते आई तुला.
सावरण्याच्या श्री केदारनाथ वाटी धावून यावे मम केला,
वंदन करीतो शारदे माते आई तुला, वंदन करीतो शारदे माते आई तुला.
वरदान वाटारी तू माया, खेळ खेळती रंगभूमीला,
वंदन करीतो शारदे माते आई तुला, वंदन करीतो शारदे माते आई तुला.
रसिक जनाची करीतो सेवा, धावून यावे देवाधिदेवा,
वंदन करीतो शारदे
माते आई तुला,
वंदन करीतो शारदे माते नाही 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 नाही, या कलिचर एवढा या जगात कोणी श्रेष्ठ नाही. माझी मोहमाया, माझी मोहमाया या अघोरी पुढे कलियुगाने माती झाले. जिथे जिथे माझे चरण स्पर्श झाले ते राज्य, ते राज्य धुळीला मिळालं, धुळीला. अशा माझ्या शक्तीमुळे मला कोणी जिंकू शकत नाही. मग तो विराट नगरीचा राजा सत्याचे सत्वाचे आणि श्रेष्ठ कसा? नाही राजा नाही, तुझ्या नगरीची वाट नाही लावली तर नावाचा काळीचरण नाही, काळीचरण. सावध राजा, सावध.
श्री केदारनाथ प्रसन्न वारकरी वारसाई प्रसन्न. श्री केदारनाथ प्रसन्न वारकरी वारसाई प्रसन्न. रंगदेवता आणि रसिक प्रेक्षकांना मानाचा मुजरा करून, रंगदेवता आणि रसिक प्रेक्षकांना मानाचा मुजरा करून श्री केदारनाथ नाट्य नमन मंडळ सावर्डा गुडेकरवाडी सहर्ष सादर करीत आहोत. श्री केदारनाथ नाट्य नमन मंडळ सावर्डा गुडेकरवाडी सहर्ष सादर करीत आहोत. श्री चंद्रकांत तानू गुडेकर यांचं लिखित काल्पनिक ऐतिहासिक वगनाट्य. श्री चंद्रकांत तानू गुडेकर यांचं लिखित काल्पनिक ऐतिहासिक वगनाट्य असूरी लालसा. असूरी लालसा. पात्र परिचय: राजा सत्यजित, पांडुरंग गुडेकर, महामंत्री शुभशेठ, सचिन भरुले, काकू कालीचरण, प्रकाश साधू चंद्रकांत गुडेकर, मोहिनी संदेश गुडेकर, रघु प्राचीन गुडेकर, जगू मयूर गुडेकर. श्री केदारनाथ नाट्य मंडळ सावर्डा गुडेकरवाडी सहर्ष सादर करीत आहोत. श्री केदारनाथ नाट्य मंडळ सावर्डा गुडेकरवाडी सहर्ष सादर करीत आहोत. चंद्रकांत साधू गुडेकर यांचा लिखित काल्पनिक ऐतिहासिक वगनाट्य असूरी लालसा, असूरी लालसा, असूरी लालसा.
हे भगवंता, तुला या पामराच्या कोटी कोटी प्रणाम. या लीला नदीच्या रांगोळ पाहिलं की अंगात रक्त चैतन्य निर्माण होत. ही माझी जनता गुन्हा गोविंदाला नांदते, हे मी माझ्या भाग्य समजतो. या जनतेची सेवा माझ्याकडून घडो हीच माझी प्रतिज्ञा आहे. कोण आहे रे तिथे?
प्रणाम महाराज.
आशीर्वाद आहे. सेवक, महामंत्री दरबारमध्ये आले होते का?
बोला महाराज. होय महाराज, महामंत्री दरबारामध्ये आले होते, परंतु ते राज्यात फेरफटका मारण्यासाठी गेले आहे.
मग राजात फेरफटका मारण्यासाठी गेले आहेत.
होय महाराज,
महामंत्र्यांसारखा इमानी इद्वारी सेवा करणारे महामंत्री मिळणं म्हणजे या राजाचं भाग्य समजतो आम्ही.
बरोबर आहे महाराज.
ठीक आहे,
महाराजांनी प्रणाम असो.
आशीर्वाद आहे. महामंत्री सुरसेन, तुमच्यासारखा इमानदार सैनिक या नगरीला मिळाला हे आम्ही आमचे भाग्य समजतो.
महाराज, तुमच्या विश्वासाला केव्हा तडा जाऊ देणार नाही.
बोला.
या सुरशांच्या अंगात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत तुमची आणि या जनतेची सेवा करीन असे मी तुम्हाला वचन देतो.
महामंत्री सुरसेन, तुम्ही वचनबद्ध आहात हे आम्हाला माहिती आहे. तुमच्या नेतृत्वावर आणि पराकष्टावर आमची सारी मदत आहे. महामंत्री सुरसेन, आपल्या दरबारमध्ये कोण करतो आल्यास त्याला खाली हात जाऊ देऊ नका. येतो आम्ही.
ठीक आहे महाराज, या आपण. राजसेवक, दरबारात कोणी आल्यास ताबडतोब आम्हाला खबर द्या.
बोला महाराज.
येतो आम्ही.
समजलं जोगो काय बोलले महाराज?
काय बोलले?
दरबारात जर कोण आलं त्याला पाव किलोभर खोबरं द्यायचे.
अरे मूर्खा, ते कशाला पाहिजे तुला?
काय बोलले महाराज? बोलले दरबारात कोण आलं त्याला पाव किलोभर खोबरं दे.
अरे मूर्खा,
तुम्ही काय खोबरं वाटायला आले का लोकांना?
अरे कशासाठी पाहिजे मला?
आणि तुम्ही जर बोलले दरबार कोण आले तर पाव किलो खोबरं द्यायचं त्याला.
खबर मला खबर.
खबर त्या बाबळचा भाव
मग अरे मूर्खा,
नाही नाही, बाबळचा भाव नाही. मी काय म्हणतोय, राज्यात फेरफटका मारण्यासाठी जाताना सावकाश जावा.
बोल. का रे?
या सरून जावायचं ना, बांध भरपूर आहे
बांध मोठे
अरे ते मला माहित आहे.
आणि बांधावरती दगड पण भरपूर आहे.
ठीक आहे.
समजा एखाद्या दगडावर तुमचा पाय चालला, सगळं दात घासत जाते,
अरे मूर्खा,
तर दात पडतील.
तू मला सांगण्याची गरज नाही.
तुमच्या बायकोला तुम्हाला भलती बनवायला
हे अरे बोल.
महाराजांना सवय आहे जगो, महाराजांना सवय आहे बांधावरती उड्या
काय बोलतोय, कसली सवय आहे?
चला राजा फेरफटका मारण्याची तयारी करा.
टाकायची.
तुम्ही पुढं व्हा, आम्ही तुमच्या मोठं होतो.
लवकर चाल पुढे तू.
पण मी व्हायला पाहिजे.
मग
आई शपथ मला जाम भीती वाटते.
चल लवकर.
मी पुढं
अरे मूर्खा, चल म्हटलं ना.
थांबा थांबा, मी जातो पुढं.
जगो पुढं
ओ महाराज,
अरे मूर्खा, काय झालं तुला? अरे झालं काय ते बोल लवकर.
ओ महाराज, तिकडे जाऊ नका.
काय झालं?
ओ महाराज, तिकडे आपला मोठा शत्रू आहे, तुम्हाला माहित नाही?
कोणता शत्रू आहे?
ओ तिकडे उंदीर आहे, उंदीर.
अरे मूर्खा, तो मला काय करणार आहे?
तो काय करणार असतो विचारू नका. एवढा जर असला ना, याचा पॅन्टी शिरला ना, मग वरती
हा
सगळे तुकडे तुकडे करून टाकले.
कागद तुला खाऊन टाकतो.
अरे मूर्खा, ते मी खाऊन घे. चला लवकर.
नाही तुम्ही पुढं, आम्ही येतो वाटलं तुमच्या.
ठीक आहे.
लय तापले सकाळी जेव्हा बायकोनं नाश्ता बनवला ना, मिरच्या जरा जास्त टाकला नव्हत्या.
चल लाल
अरे मॅडम तसं नाही, लय झोंबायला लागलं ना त्यांना.
झोंबा लागला आता, आपल्याला झोंबा लागले ते.
शंभो, जय शंभो.
शंभो
हा कोण?
टेंगे टेंगे
Who are you? कोण आहात तुम्ही?
अरे मी एक महाप्रतापी साधू आहे.
साधू म्हणजे त्या मधूचा भाव.
नाही.
अरे मग या यदूचा चुलता.
अरे तोही नाही.
मग पण पतंजली बाबा.
अरे तोही नाही. मी एक महाप्रतापी साधू आहे.
मग नक्की तो
मी कित्येक राज्य फिरलो पण एकही राजा सात्विक आणि धार्मिक मिळाला नाही.
आमचं महाराज सातवीत नाही, आमचं महाराज आठवीत आहे.
अरे मूर्खा, सात्विक नाही, सात्विक.
सातवीत काय, मला तर सातवीत आहे.
पण या विराट नगरीचा राजा सत्यजित धर्मनिष्ठ आहे. शंभो, सुखी ठेवा राजाला.
ठेवेल, चुकी ठेवेल आमच्या राजाला, पण तू नक्की कोण आहेस ते आम्हाला सांग.
हे तुला म्हणालो ना मी, एक मी महाप्रतापी साधू आहे.
काय म्हण साधू? अरे बुवा, तुझ्याकडे दाढी करायला पैसे नाही आणि म्हणतो मी मोठा साधू आहे. अरे मेल्या न्हाव्याकडे गेलास ना तर त्याच्या काहीच्या खराब करून टाकशील तू.
शिपाई, अरे आमच्या पुण्यकर्माचा ठेवा आहे.
हे पुण्य कर्माचं ठेवा. मग आमचं पुण्य कमी आहे वाटतं, पुण्य माझ्याला कमी आहे का?
पण मी का म्हणतो, ते तुमच्याकडे ते कट्टमंडळ लागते ते कुठे आहे?
अरे कटमंडळ नाही, त्याला कमंडलू म्हणतात.
हा तेच तेच काय आहे ते?
अरे वेड्या, सकाळी गेले होते ना तिथं विसरून आले. अरे म्हणजे सकाळी विहिरीवरती गेले होते ना पाणी आणण्यासाठी, ते तिथंच ठेवून आले.
शिपाई, तुमचा अतिच होत आहे,
बोला. हो मी काय म्हणतोय,
याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील.
ते परिणाम आम्ही बघू नंतर. तुम्ही पार्ट टाइम जॉब करता काय हो?
कसला नाही.
भाडीवरती जाता का? हो नाही, बरेच पूर्ण लाल लाल झालाय ना म्हणून बोललो.
ते लाल लाल आहे सगळं.
अरे आम्ही ह्या राज्यातून त्या राज्यात हे सगळं फिरत असतो.
म्हणजे उंजा उंजीची काम आहे, पण उंजायचं फक्त.
शिपाई, तुमचा अतिच व्हायला लागलाय, तुम्हाला शिक्षा करावी लागेल.
बोला. अति म्हणजे अति तिथं माती, तुम्हाला माहित आहे ना.
मग भोगायचं तुम्हाला
मला ना भोगायचं, त्याला भोगायचं.
एक सॅम्पल दाखवा ना, सॅम्पल.
संपन्न
अरे हा बुवा नाही, हा पाखंडी बुवा आहे.
तुम्हाला पश्चाताप होईल.
मग तुम्हाला नका बोलू, त्याला बोला.
हो कशाला आपली बॉडी बघा कशी आहे ती, आपण सगळं सहन करू शकतो.
शंभो
शंभो,
कुठं आहे शंभू?
हे जगो, हे जगो,
काय झालं? अरे वेडा, काय झालं तुला?
ओ महाराज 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 महाराज, क्षमा करा महाराज, ओ महाराज, परत मी तुम्हाला काही बोलणार नाही महाराज.
तो त्याला वाचवा, त्याला वाचवा, त्याला काय झालं ते बघा त्याला. काय केलं त्याच्यावरती?
मूर्खा, परत जर असं केलंस तर तुला याच्यापेक्षा कठोर शिक्षा देईल.
नाही नाही महाराज, मी परत.
मला त्याच्यातनं त्याला बाहेर काढ आधी, काय केलं ते बघू दे त्याला मला.
तथास्तु.
जगो, हिंगा टाकलं काय?
काय काय झालं तुला?
तुमची गायब झाली.
अरे बोला.
शिपाई, दरबारात कोण आहे का?
दरबारात म्हणजे महामंत्री ते राज्यात फेरफटका मारायला गेले, ते तिथं ते बघा आले.
हे जगो, टेंगे टेंगे आ गए.
तुझ्या ढेंग्या ओळखू ते.
साधू महाराज, तुमच्या चरण स्पर्श आमच्या नगरीला लागले हे आमचं आम्ही भाग्यात समजतो.
हो, पण आपण कोण?
विराट नगरीचे राजे सत्यजित यांचा महामंत्री सुरसेन. साधू महाराज, या विराट नगरीच्या सिंहासनावर बसा. साधू महाराज, तुमची आणि या जनतेची सेवा करणं हे माझं कर्तव्यच आहे.
तुझे हे शब्द कानावर पडतात, मनाला कसं समाधान वाटतं. धन्य आहे त्या विराट नगरीचा राजा शंभो, सुखी ठेव त्या राजाला.
साधू महाराज, तुमच्या चरण स्पर्शाने आमची नगरी पवित्र झालीच आहे, परंतु आता येथे महाराज नाही. अतिथीचे चरण स्पर्श आमच्या नगरीला व्हावेत ही करुणा महाराजांची होती, परंतु ते आता येथे नाही.
काळजीत असावी माझ्या आगमनाचा पुण्य.
<laughs> काय
या जंगलाचा राजा त्या विराट नदीची आठवण झाली ते सर्व अंग कसा पेट घेत आहे. केव्हा एकदा त्या सत्यजी राजाला तुला मिळवत झालंय मला. या काळीच्या काळी चरण तुझ्या नखराला लागले की तुझा तुझा नाश नाश झाला मग.
थांब, चाललास कुठे?
कोण माझ्या जंगलात काय करताय? जा.
कालीचरण, अरे नावाप्रमाणे तुझ्या चरणे काळेच आहेत. एवढी घमेंड, अरे जंगलात राहतात आणि स्वतःला श्रेष्ठ समजतात. अरे तुझ्यापेक्षा श्रेष्ठ तो विराट म्हणजे राजा सतीज आहे, त्याची तू बरोबर नाही करू शकत.
नाही, तू माझी बरोबरी करू शकत नाही. आता तरडता आणि त्याचा नडीचा खोड घेतो.
नाही, तुला ते शक्य नाही. अरे कशाला स्वतःला जीव धोक्यात घालतोयस? अरे त्याच्यासमोर तू एक शेळपट उंदरासारखा आहेस.
हे गोसाड्या, अरे तू माझ्या जंगलात येऊन त्याच्या गुन्ह्याचा गोडे खातोस. प्रथम प्रथम
जय हे पाप्या, तुला जर तुझ्या शक्तीचा एवढा गर्व झाला असेल तर मला सुद्धा माझ्या पुण्यात आल्याचा अभिमान आहे. तू जर का विराट राज्याचा कुडमगातीला लावलास तर मी मिळालेले पुण्य आणि वाढवलेल्या जटाधाड्या तुझ्या चरणाशी अर्पण करीन.
अरे विखंडा, अरे तू मला आव्हान करतोस, मग पाहतोस काय? अरे देवचन, अरे चालतो या नगरीतून.
हे घे वचन.
देवचन
वचनाला जाग म्हणजे झालं.
नाही. होय, त्या भिकाऱ्याला वचन देऊन मी फसवतो नाही ना. नाही, या काळजीला होय पटकन या सोपं नाही. आता पाहतो त्याचा समाचार. जय काली माते, जय काली माते.
जगू, मी काय म्हणतोय, साधू महाराज दरबारात आले होते ना, हे महाराजांना जाऊन सांगितलं पाहिजे.
ही आपली मोठी कामगिरी आहे.
आणि ते महाराजांना जाऊन सांगितलं पाहिजे. चल लवकर.
चल जाऊ, चल जाऊन सांगूया. काय रे, काय चाललं आहे?
हो, काय झालं महाराज? हो महाराज, आम्ही तुम्हाला आनंदाची बातमी द्यायला येत होतो.
आणि ती कोणती रे?
हो महाराज, आपल्या दरबारात साधू महाराज आले होते.
आपल्या दरबार मध्ये साधू महाराज आले होते.
होय महाराज.
काय म्हणतोस काय? ही आनंदाची बातमी ऐकून मन कसं माझं प्रसन्न झालं आहे.
होय महाराज, बरोबर आहे.
मग तुम्ही त्याचा आदर सत्कार केलात की नाही?
महामंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे 500 सुवर्ण मुद्रा त्यांच्या आम्ही झोळीत टाकली आहे.
वा, फार सुंदर. शिपाई, तुम्ही जावा, तुम्ही घरी जावा आणि मौज मजा करा.
बोला. म्हणजे आज तुम्ही आम्हाला या आनंदी दिवस सुट्टी देताय?
सुट्टी देणार मी.
ठीक आहे महाराज, आम्ही शासन घेऊन येतो आणि घरात जातो.
ठीक आहे, ठीक आहे, जा लवकर घेऊन या.
पण महाराज मी का बोलतो, भर पगार आहे ना,
तू काय बोलतोस? होय,
नाही तर अर्धा दिवस गेलो तर अर्धा दिवस कापून घ्या.
नाही तसं करणार नाही आहे मी.
मग ठीक आहे,
महाराज तुम्ही आराम करा, आम्ही घरी जातो.
हा, ठीक आहे.
चल रघु.
चल रघु.
हा तो विराट नगरीचा राजाचा राजवाडा. आणि या राजवाड्यात कोणी नाही. तुझं हे राज्य आणि राजवाडा मनाला कसा मोहन कसा असं झालं. या राजवाडा, हे राज्य आणि राजवाडा माझं होणार आणि या राजशासनावर. वा राजा वा, राजा तर झोपी गेला. <laughs> खरंच ही संधी साधून आले. राजा आता सांभाळ. काय काय चमत्कार! ही मोहमाया त्या साधूच्या पाहिजे. नाही आता पाहिजे तर राजा तुझा शेवट करण्यासाठी. जय काली माते, जय काली माते.
कोण कोण आहे तो हराम खोरा? हराम खोरा हिंमत असेल तर असं समोर आहे. एक एकाची खांडोळी काय जाईल.
नाही अर्जुन, अरे तुझा धिक्कार असो. आजपर्यंत या संस्थेने मला दगा दिला नाही. माझंच का आजच का माझ्या संस्थेने मला दगा दिला? याला कारण तो साधू. <laughs> नाही, मी आता शांत बसणार नाही.
बाबा, बाबा, आज तुम्ही एवढे अस्वस्थ का? सांगा बाबा, सांगा.
नाही बेटी, असं काही झालं नाही.
नाही बाबा, काय ते विपरीत घडलंय असं मला माझ्या मन सांगतंय. बाबा, आजपर्यंत मायापासून कोणती गोष्ट लपवली नाहीत, मग आजच का? बाबा, माझं काय चुकलंय का?
नाही बेटी, पण जे घडायला नको होतं तेच घडलंय.
बाबा, आजपर्यंत चांगले वाईट तिथे सुद्धा तुमची साथ दिली.
होय ना? मग तुम्हाला वचन दे, मी सांगेन तसंच तू करायचं.
बाबा, हे वचन.
दे वचन. विराट नगरीचा राजा सत्यजित सत्वशील आणि पुण्यवान आहे.
मग आपल्याला त्या दर्शनाला जायला हवं.
नाही बेटे, त्याच्या दर्शनासाठी जायचं नाही तुला. त्याचा सर्व नाश करण्यासाठी तुला जायचंय.
बाबा, आजपर्यंत आपण हे करत आहोत, आपल्या हातून ते बाबा घडले, तुला पुण्य करूया.
चुप! काय ते? तू पाप पुण्य मला करायला शिकवतेस? ज्याप्रमाणे तू मला वचन दिलंस त्याप्रमाणे मी सुद्धा वचनबद्ध झालोय. तेव्हा तुला माझ्या कटामध्ये सामील झालं पाहिजे. तू विराट नगरीच्या दरबारात जाऊन त्या सत्यजितला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढायचं, हे काम तुला करायचं आहे.
नाही बाबा, पुण्यवान सतीजाला भ्रष्ट घेतल मला मग आता घडेल.
हराम जाते पाप पुण्य करायचा विचार मला नाही. ही घे मोहमाल आणि जा विराट नगरीत. आज एक लक्षात ठेव, राजा निद्रावाचे असताना ही मोहमाल त्याच्या गळ्यात घालू नको, अगं त्याचा काही उपयोग होणार नाही. येतो मी.
हे परमेश्वरा, ज्याने मला लहानाचे मोठे केले तो भयातून ती वाईट कृत्य करून घेत आहे. त्या मोहिनीने मोहमालेने त्यांना देश धरायला लावले. हे भगवंता.
जग्गू, मी काय म्हणतोय, मला आता आहे ना राहत नाही. असं वाटतं की एखादी बाई जीवनात यावी आणि पूर्ण जीवनच बदलून टाकावं.
आली.
कोण आली आणि वेडा कुठे आली?
आली बघ आली.
अरे वेड्या, देवाचं बघ, देवाचं नाव घेतलं आणि देवाने लगेच माझ्यासाठी पाठवलं नाही तिला.
मी तुझ्यासाठी थोडी ना पाठवले, मी माझ्यासाठी पाठवले.
मग कोणासाठी पाठवलंय?
काय रे, असं काय बघताय? कधी बाई पाहिनात का?
अगं वेडे, बाई पाहिले पण अजून बायको नाही बघितली.
अरे, महादरबारात आहेत का?
अगं महाराज तुला कशाला, आम्ही दोघं आहोत ना.
आम्ही दोघं जण असताना तुला महाराज कशाला पाहिजे?
अरे, माझे दर्शन घ्यायला आले आहे.
अगं ते नंतर, पहिला आधी आम्हाला तुझं दर्शन घेऊ दे. जग्गो, हिला हात लावतो ना, हिला माझ्यासाठी पाठवलं तर.
अरे
अरे वेड्या, रे सोड तिला.
ए जग्गो, माझ्यासाठी पाठवले थोडं.
अरे वेड्या, माझ्यासाठी पाठवलंय तिला.
ए शिपाई, काय झालं आहे?
हो महाराज,
एका परिस्थिती अंगाला हात लावून तुला शरम वाटत नाही?
महाराज तो तुला बोलत होता त्याला सोड म्हणून.
काय रे?
महाराज, क्षमा करा, मी आपल्या दरबारात मी दर्शन घेणार होते, पण यांनी माझा असा अपमान केला.
बोल.
मी दरबारात वाटत घातत मला मुळीच वाटले नव्हते.
आमच्या दरबारमध्ये सैनिकांनी कोणी अपमान काय घडला असेल तर क्षमा कर आम्हाला.
नाही महाराज, तुम्ही क्षमा मागून आम्हाला लाजू नका. आपले दर्शन झाले, माझे मन आता भरून आले.
बोल, आमची काय सेवा करू?
महाराज, माझी सेवा करण्याएवढी मी कोणी मोठी नाही. मी एक नाच गाणं करणारी नर्तकी आहे. नाच गाणं करून माझं पोट भरते.
वा, मग आमच्या दरबारमध्ये एक सुंदर गाणं होते.
तुमच्या आज्ञा महाराज.
ठीक आहे शिपाई, शासन घेऊन या.
बोला महाराज. ठीक आहे महाराज, तो काय जातोय, घेऊन येतोय शासन. हे महिने अशी पुढे.
शिपाई, सुरुवात करा.
बोला. आता अशी पुढे तू कोणत्या गाण्यावरती नाचतेस?
काय रे, तू बोलते ना नाचते रे,
इंग्लिश गाण्यावरती पण नाचतेस?
तू ट्राय तर करून बघ.
तुला कोणतं इंग्लिश गाणं येते?
इंग्लिश म्हणजे अरे वेड्या, विचारलं कोणतं गाणं म्हणायला पाहिजे तुझ्या समोर.
शिपाई,
बोला.
बोला महाराज.
सुरुवात करा.
सुरुवात सुरुवात.
गाण्याला सुरुवात करतो, अशी नाचशील ना तिथे चिखल पाडला पाहिजे.
इकडे पाणी भरपूर.